की आम्हाला एक आशेचा किरण दिसलं होतं की मोदी सरकार प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपये वर्षाकाठी देते, खूप आनंद वाटला. पण मोदी सरकार असं दुहेरी डाव खेळतंय हे ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं ना, त्यावेळेस आमच्यासारख्या शेतकऱ्यांची डोक्याची शिर उठल्याशिवाय राहिली नाही. कारण एक अशी परिस्थिती आहे, आमच्यासारखा अल्पभूधारक शेतकरी, आमच्या परिसरामध्ये साधारण एक तीन चार एकर क्षेत्रावाले शेतकरी, आमच्यासारख्याचं खता औषधाचं वर्षभराचं पेस्टिसाईड साधारणतः एक दोन एक लाख रुपयाचं होतं आणि आमच्या दोन लाख रुपयाला साधारण अठरा टक्के जी एस टी म्हणजे अठरा दोन्ही छत्तीस हजार रुपये आमच्याकडून जी एस टी वसूल केला जातो आणि सहा हजार रुपये आम्हाला देऊन त्याचा मोठा गोषवारा केला जातो. किंबहुना आता पंधरा दिवसापूर्वी प्रत्येक शेतकऱ्याला फोन, हॅलो बी जे पी कार्यालयातून बोलतोय, तुम्हाला सहा हजार रुपये आले का, तुम्ही त्या सहा हजार रुपयाचा काय विनियोग केला? अरे आमचे तुम्ही छत्तीस हजार रुपये घेतलेत, त्याच्यातले सहा हजार आम्हाला देता आणि त्याच्यावरती तुम्ही जाहिरातबाजी करता काय? आणि याचा कसूर शेतकरी येणाऱ्या निवडणुकीत दाखवल्याशिवाय राहणार नाही. एका हाताने शेतकऱ्याचं टोपभर काढायचं आणि चमच्याभर शेतकऱ्यांना द्यायचं, अशी यांची वृत्ती आहे आणि या वृत्तीच्या विरोधात निश्चित शेतकरी एकवटल्याशिवाय राहणार नाही.
मैं लड़ाई लड़ रहा हूं आपके लिए.